नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतात पहिल्यांदाच इस्रायल आणि जर्मन टेक्नॉलॉजीने आंबा फळबागाची लागवड आपण केली. इस्रायल तंत्रज्ञान भारतातील पहिले इस्रायल व जर्मन तंत्रज्ञानावर आधारित शेतकऱ्यांच्या मागणीवरून तयार केलेले पहिले पुस्तक प्रकाशनाच्या मार्गावर आहे. मित्रांनो, मजेची गोष्ट म्हणजे पुस्तक प्रकाशित होण्याआधीच 800 प्रतींची बुकिंग झाली आहे. हे पुस्तक आपणास पाहिजे असेल तर लवकरच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क नंबर अमोल सर 7875556465. प्रचंड मागणी या पुस्तकाची होती. महाराष्ट्रातल्या विविध भागातून शेतकरी माझ्याकडे येतात, मी त्यांना प्रशिक्षण देतो. शेतकऱ्यांची नेहमी एकच मागणी होती की सर, तुम्ही याचं बेसिक असं चांगलं नॉलेज तयार करून आमच्यापर्यंत या पुस्तकाची निर्मिती करून आम्हाला संग्रही ठेवू द्या, कारण तुम्ही शिकवलेलं नॉलेज हे तर आम्हाला समजतं आहे, परंतु जर दुसऱ्याला सांगायचं राहिलं हे कसं करायचं काय करायचं तर आम्हाला प्रॉब्लेम येतात. तुम्ही तयार केलेलं पुस्तक याच्यातून आम्हाला सगळ्या खताच्या मात्रा, मित्रांनो या पुस्तकामध्ये सेंद्रिय, रासायनिक, नैसर्गिक, जैविक सलरी कशी तयार करायची, वेगवेगळी कीटकनाशकं, आंब्यावर येणारे रोग, संजीवकांचा वापर, पाण्याचा वापर, हा सगळा सविस्तर आणि डिटेल माहिती दिलेली आहे. आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल तर विविध पुस्तकं आली, परंतु त्याच्यात एकच माहिती असते. तर हे पुस्तक तशा प्रकारे नसून माझ्या स्वअनुभवावर तयार केलेले, ज्यामध्ये कुठलीही गोष्ट लपून न ठेवता मी माझ्या शेतकऱ्यांना श्रीमंत करण्याचा ध्यास घेऊन हे पुस्तक बनवलेलं आहे. आत्महत्यामुक्त महाराष्ट्र आणि महाराष्ट्राला इस्रायलप्रमाणे प्रगत राज्य बनवण्यासाठी माझा हा पहिलाच प्रयत्न आहे. पुस्तकाची किंमत फक्त 200 रुपये आहे. आपण पिक्चर फिल्म बघायला गेलो तरी 250 रुपये तिकीट देतो. तर मित्रांनो, एकदा हे पुस्तक घ्या, व्यवस्थित वाचा, खताच्या मात्रा सगळं वाचा. तुम्ही शेतकरी असाल नसाल तरीही वाचा. तुमच्या मित्राला, शेजाऱ्याला चांगला गायडन्स करता येईल ह्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून आणि एखाद्याला श्रीमंत करता येईल या तंत्रज्ञानाचा वापर करून. माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आत्महत्या थांबवण्यासाठी याचा आधार घेऊन एक चांगला महाराष्ट्र घडवण्याचा आपला एक छोटासा प्रयत्न आहे. त्यांना सहकार्य करा.
आणि आत्महत्यामुक्त महाराष्ट्र घडूया. Thank you. Jai Maharashtra, Jai Baliraja.